शेतकऱ्यांसाठी आठ मेच्या संध्याकाळच्या ठळक बातम्या. एकीकडे उकाडा, दुसरीकडे वादळ. पूर्व विदर्भ अवकाळी तडाखा, उर्वरित राज्यांना लाहीलाही. पुढचे पाच दिवस अवकाळीचे सावट. राज्यात एकीकडे उष्णतेच्या लाटेने नागरिक हैराण असताना पूर्व विदर्भात मात्र मंगळवारी सायंकाळी सुमारास वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. निर्यात बंदी हटवताच कांदा आवक दुप्पट, दरात केवळ तीनशे रुपयांची वाढ. गोणी कांद्याला सतराशे पन्नास रुपये दर. गेल्या आठवड्यात कांद्याच्या निर्यात बंदी हटवल्यानंतर दरात झालेल्या सुधारणेचा आनंद शेतकऱ्यांना अल्पकाळ टिकला नाही. यंदाही सोयाबीनचा बोलाबोल. राज्यामध्ये तीन लाख साठ हजार क्विंटल बियाण्यांचे नियोजन केले आहे. यामध्ये सर्वाधिक तीन लाख क्विंटल सोयाबीन. चाळीस टक्के कापूस शेतकऱ्यांच्या घरात. सिल्लोडच्या तेवीस पैकी अठरा जिनिंग बंद. सूर्यघर योजनेचे अनुदान वाढविले अन् पोर्टल केले बंद. आचारसंहितेमुळे रखडले अनुदान. पॅनलच्या किमतीतही मोठी वाढ. सौर प्रकल्पासाठी शेतकऱ्यांची मागणी वाढली. दोनशे चौवेचाळीस बाधित शेतकऱ्यांना दुप्पट मदत. आचारसंहितेमुळे प्रस्ताव लालफितीत. नंदुरबार जिल्ह्यात अवकाळीमुळे नुकसान विभागीय आयुक्तांना दिला जाणार प्रस्ताव. शासनाच्या नवीन नियमानुसार शेतकऱ्यांना मिळणार आर्थिक मदत.